मायमराठीसमूह आयोजित DeepSharan चॅनल प्रस्तुत यांचा पुन्हा करा चौरंग या स्पर्धेसाठी मी अनिता भोसले माझी स्वरचित मुक्तछंदातील भय संपू दे भय आता ही कविता सादर करीत आहे. आली सोन पावलानी लेक देवीचे प्रतिरूप, अंगणी विलसते निरागस बालपण, अंगणी विलसते निरागस बालपण. गोजिरी देखणी माय पित्यांची लाडकी, गोजिरी देखणी माय पित्यांची लाडकी. घेऊनी सावित्रीचा वसा, पाही गरुड झेपेचे स्वप्न, पाही गरुड झेपेचे स्वप्न. परी लागते नजर हैवानांची कामुकांची नराधमांची, परी लागते नजर हैवानांची कामुकांची नराधमांची. होई बाल्य माता पिता भगिनींचे अन स्त्रीत्वाचा अपमान, होई बाल्याचा माता पित्यांचा अन स्त्रीत्वाचा अपमान. आठवते पद्मा गोळे अन अटलजींची कविता, आठवते पद्मा गोळे अन अटलजींची कविता. गर्भातही नसे सुरक्षित, दिनरात वाढते भय इतले, दिनरात वाढते भय इतले. न मिळे देवी रूपाला श्रीकृष्णाचे अभय, न मिळे देवी रूपाला श्रीकृष्णाचे अभय. लयास गेली संत संस्कार शिदोरी, लयास गेली संत संस्कार शिदोरी. हातातील मेणबत्ती देईल का हो न्याय, हातातील मेणबत्ती देईल का हो न्याय. न्यायदेवता घेईल असुड, न्यायदेवता घेईल का असुड. नाही नाही नाही. सत्ता पैसा येती आड, सत्ता पैसा येती आड. म्हणून करा लेकीचे मनगट मजबूत, अन द्या तिला वाघनखे, अन द्या तिला वाघनखे. पूजेतील चौरंगासह आज हवा शिवरायांचा चौरंग, आज हवा शिवरायांचा चौरंग. सारे मिळून त्यांचा पुन्हा करा चौरंग, सारे मिळून पुन्हा करा त्यांचा चौरंग. संपू दे भय आता, संपू दे भय आता, संपू दे भय आता. धन्यवाद.